काम करा मी काम करा शिवसेना सर मदत घेऊनच आलो सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलो आहे

भाई हाँ। ठीक है तुम इतने हुआ आज लोग आता आमचा प्रायोरिटी है ना है हाँ। ना हाँ। तो है माड़ा करमाड़ा जिथे एवडापूर होता पूरी आज रिपर्तिया पहाटेपर्यतः तो निर्माण हो रहा है कारण ताराशिवा आप लीडर है आप लोगों को समझाओ कि भाई परिस्थिति नको कि मी समजून घेतलीय लेकिन सर मेरी आपसे रिक्वेस्ट ये हे आपल्याला विनंती ही आहे की जेवणाचे किट साहेब सगळ्यांना पाठवा तीन हजार लोक आहेत पाचशे सहाशे पाठवल्यावर कसं मॅडम जेवणाचे किट्स तीन हजार लोकांना देणे शक्य नाहीये म्हणून आम्ही तांदूळ देतो आणि गहू देतो सर ते पण पोचायला दोन दिवस लागतील आम्ही पण मदत घेऊनच आलोय सर काम करा काम करा किटच्या मार्फत तुम्ही करा ना सर मदत घेऊनच आलोय सर तुम्ही सांगायच्या आधी आम्ही किट घेऊन आलोय नाही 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 तुम्ही तुमच्या पार्टीच्या मार्फत पार्टी कडूनच मदत घेऊन आली आहे साहेब तुम्ही तीन हजार लोकांची मदत करा दोन तीन दिवसात आमचे सगळे सिस्टम सर आम्ही मदत करायलाच आलोय तुम्ही तुम्ही म्हणजे तुम्ही आम्हाला हे सांगायच्या आधीच आम्ही मदत करायला आलोय नाही नाही तेवढं होत नाही मला किट घेऊन आलोय साहेब आम्ही साहेब आम्ही पूर्ण जेवणामध्ये आम्ही अन्नधान्याचे किट घेऊन आलोय साहेब किती गी किट किती किट दोनशे आता सध्याला वाटतोय किती लोक आहेत साहेब आम्ही पूर्ण महाराष्ट्रात वाटतोय किट अरे तो तुम्ही तर इथे पूर्ण महाराष्ट्राची तर तुम्ही नाही ना तिकडे किती कित लोक आहेत आता साडेसातशे गरज आहे तीनशे आहे कसं होणार साहेब आम्ही बाकीच्यांना पण देऊ पण प्रशासनाची नाही काही दिवसात पाच हजार रुपये त्यांच्याकडून तीन हजार लोकशे लोकांचे किट कसा मदत होईल सांगा मॅडम मला साहेब परंतु मला सांगा वैयक्तिक मदत ही सगळ्यांना होणार आहे का साहेब नाही आम्ही तर करू साहेब आम्ही तर करूच परंतु द्या मला बरोबर आहे साहेब आपण कलेक्टर आहात म्हणूनच आम्ही आमचं दुखणं सांगतोय तुम्हाला नाही की काय केलं ते नेहमीच्या जे राजकारण नाही त्यामध्ये आम्ही अजिबात राजकारण करत नाहीये साहेब आता जी वेळ आहे ते उभे होऊन मदत करण्याची मदत करण्यासाठी चालू आहे साहेब तीन हजार लोकांमध्ये तुम्ही दोन शिकेट वाटप करतात साहेब आम्ही सगळ्यांना वाटतोय आम्ही तर करू ना साहेब आम्ही पण नक्कीच करू आमच्या परीला जेवढं होतंय तेवढं आम्ही करतोय आणि तुम्ही सुद्धा बाकीच्या पण विनंती आहे साहेब लागलंय लोकांना आम्ही आमची मदत पण वाढवतोय साहेब हो वाढवतोय